नमस्कार, मी क्षितिजा. आपले चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला घेऊन आली आहे मूळचंद मिलमध्ये आणि आता आपण वळणार आहोत हेवी हेवी जे ब्रायडल लेहेंगे असतात किंवा जे फंक्शनल लेहेंगे असतात त्यांच्याकडे. अं, तर आता आपण सागर सरांना भेटू, त्यांच्याकडे डिटेल माहिती घेऊयात की लेहेंगे आपल्याला काय काय बघायला मिळणार आहेत. नमस्कार सागर सर,
नमस्कार नमस्कार. मूळचंद मिलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे.
खूप खूप धन्यवाद.
तर मूळचंद मिलमध्ये आपल्या घागरा सेक्शनमध्ये आलेले आहेत मॅडम. तर घागऱ्यामध्ये आपण आता पाहूया तर आपल्याकडे सोळाशे पंच्याण्णवपासून ते पर तीस चाळीस हजारापर्यंत घागरे मिळतील.
वाव,
सगळ्या रेंजचे घागरे आहेत आपल्याकडं. साऊथ इंडियनपासून ते ब्रायडलपासून, सायडलपासून, बनारसीमध्ये मिळेल, नेटमध्ये मिळेल, सिल्कमध्ये मिळेल, ऑर्गेन्झामध्ये मिळेल, असंख्य व्हरायटी भेटेल. नक्कीच तुम्ही आपल्या शॉपला व्हिजिट मारा आणि वेगवेगळी व्हरायटी तुम्ही पाहून घ्या. <clears throat>
मूळचंद मिलमध्ये घागरांची ह्यूज व्हरायटी आपल्याला बघायला मिळणार आहे. तर वेळ न घालवता चला सुरू करूया. इथे साऊथ इंडियन लेहंग्यांची सुरुवात होते सोळाशे पंच्याण्णव पासून.
तर आपण पाहूया, हा बघा, हा सव्वीसशे पंच्याण्णवचा आहे, सोळाशे पंच्याण्णवमध्ये बसतो.
वाव,
हा बनारसी सिल्कमध्ये साऊथ इंडियन कन्सेप्ट.
मस्त कापड खूप सुंदर.
तर याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर ऑप्शन पण मिळतील. याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता याची बुट्टी जी आहे, काठ जी आहे, पूर्ण अशी काठपदर काठपदर साडीची काठ दिलेली आहे त्याला.
हो,
केसरी कलरमध्ये, कलर मल्टी कलरमध्ये दिलेला आहे. हा एंगेजमेंट, रिसेप्शन, संगीत कुठल्याही फंक्शनला यूज करू शकता तुम्ही. वेगवेगळे कलर ऑप्शन पण मिळतील याच्यामध्ये. तर याच्यामध्ये पण तुम्ही पाहू शकता हे कलर कन्सेप्ट पण याच्यामध्ये नवीन नवीन मिळतील, असे वेगवेगळे कन्सेप्ट मिळतील. याच्यावर कॉम्बिनेशन जे दिले एकदम अप्रतिम दिले.
मस्त.
कलरला गोरे सावळे कसे पण असू द्या, प्रत्येकवरती छान दिसणारा कलर आहे.
मोठीच्या मोठी याची बॉर्डर आहे, शिवाय आत केनकेनही लावलेला आहे.
हा पाहू शकता तुम्ही, हा दोन हजार नऊशे पंच्याण्णवचा आहे. हा फक्त एकोणीसशे पंच्याण्णवच्या रेंजमध्ये बसेल. कॉपर कलरचं जे कॉम्बिनेशन दिले, नारायणपेठ बॉर्डर दिलेली आहे, त्याच्यामध्ये बुंदी स्टोन दिलेले आहेत, त्याच्यामध्ये पूर्ण सेल्फ डिझाईन दिलेली आहे.
खूप छान
नारायणपेठची बॉर्डर दिली त्याला, त्यात सगळे बुंदी स्टोन असल्यामुळे ते सेल्फ कलर असल्यामुळे ते कॉम्बिनेशन पण जास्त छान आहे. याचा दुपट्टाही तुम्ही पाहू शकता.
कॉम्बिनेशन, खूप सुंदर दिसत. वाव,
जे डोला सिल्कची साडी येते त्याचं सिमिलर दुपट्टा दिलेला आहे त्याला. कॉम्बिनेशन जे दिलेली काठ काठ पण खूप अप्रतिम आहे.
सुंदर.
ब्लाऊज पण त्याला सेल्फ येणार विथ हा जो बेल्ट दिलेला आहे साऊथ इंडियन कन्सेप्टमध्ये, हा पण त्याच्यासोबत दिलेला आहे.
हो, वाव, हम्म,
हा दोन हजार नऊशे पंच्याण्णवचा आहे, फक्त एकोणीसशे पंच्याण्णवच्या रेंजमध्ये बसतो.
वाव,
तर आपल्याकडे स्टिचिंग पण करून मिळतं. तर फॅब्रिकनुसार आपल्याकडे प्रत्येकाचे चार्जेस वेगळे आहेत. जसं नेटला वेगळे चार्जेस आहेत, वेल्वेटला वेगळे चार्जेस आहेत, ऑर्गेन्झाला वेगळे चार्जेस आहेत. तर वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याकडे शिवून पण मिळेल, त्याचे पॅटर्नप्रमाणे चार्जेस वेगळे लागतील. तर हा तुम्ही पाहू शकता, हा चार हजार सहाशे पंच्याण्णवचा आहे, दोन हजार सहाशे पंच्याण्णवला बसतो. तर याच्यापासून आपल्याकडे वेगळी व्हरायटी अजून आहे, वेगळी कन्सेप्ट चालू होते.
मस्त.
दुपट्टा कन्सेप्ट पण त्याची खणची साडी वगैरे येते त्याच्या सिमिलरमध्ये बनवलेला आहे.
वाव, हा, खूपच सुंदर कॉम्बिनेशन तर एकच नंबर.
त्याचं गोल्डन आणि चिंतामणी कलरचं जे कॉम्बिनेशन आहे अप्रतिम आहे.
हो,
तर तुम्ही त्याचं कॉम्बिनेशन पण पाहू शकता.
त्याच्यामध्ये जे खणची जी बुट्टी आहे त्या कापडामध्ये बनवलेली डिझाईन आहेत. त्याचे कॉम्बिनेशन बी जे आहे गोल्डन आणि चिंतामणी कलर कॉम्बिनेशन खूपच सुंदर आहे आणि खूपच अप्रतिम आहे.
तुम्ही बघू शकता हा साऊथ इंडियन लेहेंगा किती छान दिसतो आहे. ते गोल्डन आणि चिंतामणी कलरचं कॉम्बिनेशन अतिशय लाजवाब आहे. टिश्यू सिल्क लेहेंगा आहे हा. याची काठ प्रचंड सुंदर आहे. काथेवरती खूप छान छान मोराची डिझाईन केलेली आहे आणि कॉन्ट्रास्ट असल्यामुळे तो इतका छान शोभणार आहे वेअर केल्यावरती.
हे कलर ऑप्शन भरपूर आहेत त्याच्यामध्ये. तर हा सी ग्रीन कलर आहे, गोल्डन आहे, मस्टर्ड येलो आहे, लाईट पिस्ता ग्रीन कलर मिळेल. तर याची कॉस्टिंग पण फार कमी बसते. हा अठ्ठावीसशे पन्नासच्या रेंजमध्ये बसतो.
हळदीच्या फंक्शनसाठी, तुमच्या संगीतच्या फंक्शनसाठी चार चांद लावणारे लेहेंगे दादांनी आपल्याला दाखवले आहेत. मल्टी कलरमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे, कशावर मोर आहेत, कशावर छान छान पोपट आहेत आणि ती इतकी सुंदर डिझाईन आहे. स्टोन वर्क केलेला आहे आणि याचे रेंज आहे अगदी अफोर्डेबल. आठ हजारचे लेहेंगे आपल्याला मिळणार आहेत फक्त फिफ्टी पर्सेंट ऑफ, म्हणजे हे जाणार आहेत आपल्याला चार हजार एकशे पन्नासला फक्त. याच्यात खूप छान छान कलर व्हरायटीज आहेत, काही मल्टी कलर आणि काही प्लेन, आणि ते इतके सुंदर आहेत. पण प्रत्येकाची डिझाईनही फार छान आहे, वेगळी आहे आणि प्रत्येक लेहेंगा त्यामुळे युनिक बनतो, नवीन बनतो आणि खूप सुंदर दिसतो. खूप सुंदर सुंदर असे नेटचे लेहेंगे आपल्याला इथे बघायला मिळणार आहेत आणि तुम्ही बघू शकता त्याच्यावरचं वर्कही खूप छान आहे. अ, प्रत्येक लेहेंग्याला खाली केन केन मिळणार आहे, त्याच्यामुळे त्याचा खूप छान फ्लेअर तयार होईल. आणि, अ, नवरीच्या बहिणीसाठी, नवऱ्याच्या बहिणी म्हणजे कलवऱ्यांसाठी, आईसाठी हे लेहेंगे एकदम परफेक्ट आहेत आणि खूप छान दिसणार आहेत. सायडरसाठी, अ, किंवा तुमच्या कुठल्याही घरातल्या छोट्या फंक्शनला हे लेहेंगे अप्रतिम दिसणार आहेत. हा लेहेंगा आहे चार हजार पाचशे पन्नासचा, पण हा बसतो पंचवीसशे पन्नासला. हा इतका सुंदर आणि अफोर्डेबल आपल्याला फक्त मूळचंदमध्येच मिळणार आहे. यामध्ये खूप छान छान कलर व्हरायटीज सुद्धा अवेलेबल आहेत. इथे नेटचा खूपच छान लेहेंगा ताईंनी वेअर केलेला आहे. तुम्ही बघू शकता हँडमेड आहे तो, खूप छान हँडवर्क त्याच्यावरती केलेला आहे.
बमस बमस.
आणि हा बाहेर लेहेंगा आहे वीस हजाराचा आणि मूळचंदमध्ये आपल्याला तो फक्त दहा दहा हजाराला मिळणार आहे.
ह्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता हा नेटमध्ये हँडवर्कमध्ये लेहंगा बनवलेला आहे. ह्याच्यावरती जे वर्कचे जे काम केलेले आहे, अ, खूपच अप्रतिम आहे. त्याच्यावरती तुम्ही ग्लास स्टोनचं जे वर्क बनवलेलं आहे ह्याच्यात कॉपर स्टोन सारखं मॅट फिनिशिंग वगैरे पडत नाही. एनी टाइम ते ग्लेज फुलच राहतात. ह्याच्यावर तुम्ही जे पाहताय वर्क हे पूर्ण पाहू शकता तुम्ही. हे पूर्ण हँडवर्कचं नाजुकीचं काम केलेलं आहे, पूर्ण कम्प्युटर हँडवर्किंग केलेलं आहे त्याच्यावरती.
हो,
आणि त्याच्यावरती जे दुपट्ट्यावरती जे डिझाईन बनवली पूर्ण लेहरियाची डिझाईन आहे. हे पूर्ण लेहरियामध्ये आणि पूर्ण स्टोनवर, पूर्ण ऑल ओव्हर स्टोन आहे. हा एंगेजमेंट, रिसेप्शन, संगीत कुठल्याही फंक्शनला तुम्ही यूज करू शकता.
मस्त.
त्यामध्ये तुम्हाला सेम पॅटर्नमध्ये दोन कलर्स मिळतील. एक तर हा लाईट पीच कलर आहे. तर या दो-, दोन्ही कलरमध्ये कलर कॉम्बिनेशन पण खूप छान सुंदर आहे. त्याच्यावरती वर्क पण तुम्ही पाहू शकता.
याच्यावरती मिरर वर्क आहे, प्लस ग्लास स्टोनचं काम केलेलं आहे, प्लस हँडमेड आहे. त्याची कॉस्टिंग पण फार कमी आहे.
मस्त.
हा वीस हजार चारशे पन्नासचा आहे, फक्त बसतो तुम्हाला दहा हजार चारशे पन्नासच्या रेंजमध्ये. तर हा ब्रायडल लेहेंगा आपण पाहू शकतो की याच्यामध्ये पूर्ण ग्लास स्टोनचं काम केलेलं आहे. त्याच्यामध्ये त्याचे कलर कॉम्बिनेशन पण अजून मिळतील. त्याच्यामध्ये रेड, राणी, मरून तिन्ही कलर, तिन्ही रंग मिळतील त्याच्यामध्ये. हा बसेल फक्त चौदा हजार पंच्याण्णवचा आहे, सात हजार पंच्याण्णवच्या रेंजमध्ये मिळेल. तर याच्यामध्ये ब्लाऊज पण खूप सुंदर येतो, प्रिन्सेस कटमध्ये ब्लाऊज असतो. त्याला कुठेही जागा शिल्लक ठेवलेली नाही की वर्क असं नसल्यासारखं, पूर्ण ऑल ओव्हर वर्क असल्यामुळे याच्यामध्ये स्टोन जे आहेत ते पूर्ण ग्लास रिफ्लेक्टर स्टोन आहेत. असं मॅट फिनिशिंग वगैरे पडण्यासारखं काहीच नाही आहे.
या लेहंग्यामध्ये कलर कॉम्बिनेशनही खूप सारे आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला मरून कलर, राणी कलर, मजेंडा कलर आणि वाईन कलरचे खूप छान छान आणि ब्राईट ऑप्शन मिळणार आहेत.
हा ब्रायडलमध्ये तुम्ही पाहू शकता, हा एंगेजमेंट रिसेप्शनला पण यूज करू शकता तुम्ही. हा पूर्ण all over all over work आहे. तर याच्यामध्ये हा जो कलर शेड जो आहे हा नेहमीपेक्षा वेगळा कलर आहे. हा ऑनियन पिंक कलर म्हटला जातो आपल्याकडे. तर याच्यामध्ये तुम्ही वर्क पाहू शकता, पूर्ण ऑल ओव्हर वर्क आहे. याच्यामध्ये जे वर्कचं काम जे केलेलं आहे पूर्ण थ्रेड वर्कमध्ये, ग्लास स्टोनमध्ये, कॉपर स्टोनमध्ये बनवलेलं आहे. ह्यात गरम वगैरे होत नाही, डस्ट वगैरे पकडत नाही. लेहंग्यावरती तुम्ही हे लटकन पण पाहू शकता, हे लटकन पण खूपच छान आहे. त्यातले तुम्ही कलर ऑप्शन पाहू शकता, हे त्याच्यामध्ये वेगवेगळे ऑप्शन तुम्हाला भरपूर मिळतील.
बघता क्षणी प्रेमात पडेल इतका सुंदर हा लेहंगा आणि याची प्राइस रेंज आहे फक्त सात हजार रुपयाला. खूपच सुंदर पॅटर्न आहे. याच्यावरती पेअर करायला गेलं तर तुम्ही पुरुषाला कुठलंही जॅकेट दिलं घालायला, ब्लेझर दिलं घालायला, शेरवानी सुद्धा याच्यावरती तितक्याच पद्धतीनं कम्पेअर हे मॅचिंग करता येणार आहे. नवरीसाठी अतिशय सुंदर असा हा लेहंगा आहे. खूपच छान याच्यावरती स्टोन वर्क आहे, थ्रेड वर्क आहे आणि खूप सुंदर तुम्ही बघू शकता हँडमेड आहे हा आणि मिरर वर्क सुद्धा तितकंच छान आहे.
हा एकोणतीस हजार दोनशे पंच्याण्णवचा आहे, फक्त एकोणीस हजार दोनशे पंच्याण्णवला बसतो.
आपल्याला तो स्वस्त आणि मस्त असा खरेदी करता येणार आहे.
तर याच्यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन पण खूपच मिळतील, त्याच्यामध्ये व्हरायटी पण भरपूर मिळतील तुम्हाला.
लेहंग्यामध्ये, घागऱ्यामध्ये, मुळचंदमध्ये कमाल व्हरायटी आहे. अनलिमिटेड स्टॉक असं आपल्याला म्हणता येईल. नवरीसाठी, सायडरसाठी, नवरीच्या आईसाठी अतिशय सुंदर सुंदर इथे डिझाईन आहेत आणि तुम्ही या इथे जेवढ्या व्हरायटी दाखवता येतील तेवढ्या दाखवल्या आहेत. एका व्हिडिओ दाखवणं एवढं सगळं शक्य नाही आहे, कारण इथे पूर्णच्या पूर्ण शोरूम भरलेला आहे व्हरायटीजने. तुम्ही माझ्या मागे सुद्धा बघू शकता, कस्टमरांच्या अक्षरशः इथे रांग लागली आहे. वर्दळ खूप सुरू आहे.
नमस्कार सर, आपण मूळचंद मिलच्या रेडीमेड सेक्शनमध्ये आलो आहात. एथनिक वेअर तुम्हाला इथं घागराची व्हरायटी पाहण्यात मिळेल.
आपल्याकडे अकराशे ते अकरा हजारपर्यंत अशी व्हरायटी तुम्हाला पाहण्यात मिळेल. हे बघा, आपल्याकडे क्रॉप टॉप आहे, दोन हजार पंच्याण्णव याची एम आर पी आहे, तुम्हाला एक हजार पंच्याण्णवमध्ये मिळेल.
ओके,
थ्री पीस दुपट्टा, क्रॉप टॉप आणि हा लेहंगा आहे.
मस्त. आणि दुपट्ट्याची साईज काय दादा?
दुपट्टी साईज तुम्ही वन साईड यूज करता येईल तुम्हाला madam, normal one size असते ते यूज करता येईल.
okay, मस्त.
आणि या आपल्या मिल रेटमध्ये एक हजार पंच्याण्णवमध्ये तुम्हाला अजून टू पॉईंट फाय कॅशबॅक पण मिळेल.
एक हजारापासून खूप सुंदर सुंदर घागरे तुम्हाला मूळचंदमध्ये बघायला मिळणार आहेत. तुम्ही बघू शकता खूप सुंदर सुंदर आणि अतिशय कम्फर्टेबल रेडीमेड घागरे आपल्याला मूळचंदमध्ये बघायला मिळतात. शिवायच्या खाली केन केन लावलेली आहे, त्याच्यामुळे हा वेअर केल्यावरती खूप छान हेअर तयार होतो त्याचा. आणि याच्याबरोबर आपल्याला क्रॉप टॉपही मिळणार आहे आणि त्याच्यावर मिरर वर्क केलेला आहे आणि खूप सुंदर दिसतो. याच्यामध्ये भरपूर कलर ऑप्शन आहेत, त्यात ब्लू आहे, ग्रीन आहे, रेड आहे, मल्टी कलरमध्ये अतिशय सुंदर सुंदर असे कलर ऑप्शन तुम्हाला इथे बघायला मिळणार आहेत.
हे बघा, हे घागरा आणि क्रॉप टॉप आहे सिल्कमध्ये, हे आहे टू शेडमध्ये घागरा टॉप क्रॉप टॉप आणि हे क्रशमध्ये घागरा आणि क्रॉप टॉप. हे आपल्याकडे स्टार्टिंग आहे दोन हजार ते पाच हजारपर्यंत.
अतिशय सुंदर सुंदर रेडीमेड आपल्याला घागरे इथे बघायला मिळणार आहेत. विथ ब्लाऊज आहे, हा ब्लाऊज रेडी ब्लाऊज आहे, आपल्याला हवा तसं आपल्या आपल्या मापावर कस्टमाइज करून घेता येणार आहे, अल्टर करून घेता येणार आहे. याच्याच बरोबर आपल्याला एक कॉन्ट्रास्ट दुपट्टा येणार आहे, याच्याच बरोबर याच्या स्लीव्हजही येणार आहेत आणि वेअर केल्यावर अतिशय सुंदर दिसणार आहे. मूळचंदमध्ये तुम्हाला इतके सुंदर सुंदर बीड्स वर्कचे लेहेंगे बघायला मिळणार आहेत. हे प्री वेडिंगसाठी, वेडिंगसाठी, तुमच्या एंगेजमेंटसाठी अतिशय परफेक्ट आहेत. त्यावरती अतिशय सुंदर सुंदर बीड्सचं वर्क केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. खूप छोट्या छोट्या मण्यांनी विणलेली ओढणी आणि पूर्णच्या पूर्ण लेहंगा, एक युनिक पॅटर्न आहे हा. त्याचबरोबर याच प्राइस रेंजमध्ये आपल्याला ऑर्गॅन्झा आणि नेटचे मिरर वर्कचे लेहेंगे सुद्धा बघायला मिळणार आहेत आणि तेही अतिशय अफोर्डेबल प्राइसमध्ये. आणि याची प्राइस रेंज सुरू होते बावीसशे ते तीन हजार रुपये. बीट्स वर्कमध्ये कमाल कलर अवेलेबल आहेत आणि डिफरंट डिफरंट डिझाईन्ससुद्धा. आणि याची रेंज सुरू होते दोन हजारपासून. प्रत्येक लेहेंग्याचा पॅटर्न वेगळा आहे, कोडियम वर्क त्याच्यावरती केलेला आहे. तुम्हाला एक एक लेहेंगा हा युनिक मिळणार आहे आणि प्राइस रेंज अगदीच अफोर्डेबल आहे.
हे बघा, हे नेटचं आहे स्टोन वर्कमध्ये, दोनपासून हे आपल्या रेंज पुढे चालूच आहे. पॅटर्न वाईज तुम्हाला हे ह्या साईज पण मिळून जाईल. एल टू डबल एक्स आमच्याकडे साईज अवेलेबल आहे. आपल्याकडे प्राईस रेंज दोन हजार ते पाच हजारपर्यंत अवेलेबल आहे. आणि ह्याच्यात आणखी खूप सारे कलर अवेलेबल आहे, पॅटर्न वेगळे वेगळे तुम्हाला पाहण्यात मिळेल.
मूळचंदमध्ये नेटच्या वन पीसची कमाल रेंज अवेलेबल आहे आणि अतिशय सुंदर सुंदर डिफरंट डिफरंट कलरमध्ये बघता क्षणी प्रेमात पडाल इतकी सुंदर कलर रेंज इथे अवेलेबल आहे.
आणि प्राइस रेंज तीही अगदी अफोर्डेबल. आणि प्राइस रेंज सुरू होते दोन हजारपासून ते साडेचार हजारपर्यंत. वन पीसमध्ये अतिशय सुंदर सुंदर सिक्वेन्स वर्क केलेला आहे. तुम्ही बघू शकता लाईट पडल्यावर ते किती छान चमकते आहे. बीट्स वर्कमध्ये हेवी वन पीस एंगेजमेंटसाठी, प्री वेडिंगसाठी, वेडिंगसाठी कमाल ऑप्शन आणि तोही अगदी बजेटमध्ये, स्टार्टिंग फक्त तीन हजारपासून. यामध्ये डबल कॅनकॅन लावलेला आहे, त्याच्यामुळे घेर प्रचंड मोठा होतो. लाईट पडल्यावर खूप छान चमकतो. तुमच्या नाईट फंक्शनला, डे फंक्शनला एकदम साधेसा असा हा ड्रेस आहे. मूळचंदमध्ये नवीन पॅटर्नही आलेत हेवी वन पीसचे. त्यामध्ये आपल्याला stone work, mirror work, double कॅनकेन, नेटचे प्री वेडिंगला, वेडिंगला, एंगेजमेंटला, सगळ्याच फंक्शनला अतिशय सुंदर दिसणारे वन पीस गाऊन बघायला मिळणार आहेत. आणि याची रेंज सुरू होते अगदी पाच हजारापासून. यामध्ये तुम्हाला खूप सारे कलर ऑप्शन आणि वेगवेगळे पॅटर्न बघायला मिळणार आहेत. हेवी वन पीसमधला एक कमाल पॅटर्न हाही आहे. याला एलिफंट स्लीव्ज आहेत. शिवाय मिरर वर्क आणि स्टोन वर्क अतिशय भरभरून दिलेले आहे आणि प्राइस रेंज तीही अगदी अफोर्डेबल. प्राइसची सुरुवात होते फक्त आठ हजारपासून. अतिशय सुंदर, इतका छान घेर असलेला केनकेनचा नेटचा इतका सुंदर लेहंगा आणि त्याचा ब्लाऊजही अतिशय सुंदर आहे. शिवाय कॅप स्लीव्ज आणि बीट्सचं work, stone work plus mirror work plus double can can, तो एक पूर्ण फंक्शनचा एक ऑसम लुक तयार करणारा लेहंगा आहे. एंगेजमेंटसाठी किंवा तुमच्या स्पेशल बर्थडे पार्टीसाठी कमाल आहे. पॅटर्नमध्ये आपल्याला खूप सारी व्हरायटी बघायला मिळणार आहे आणि प्राइस रेंज सुरू होते से six thousand to ten thousand. Heavy लेहंग्यामध्ये ही सुद्धा एक व्हरायटी आहे. पूर्ण स्टोनचं वर्क आहे या लेहंग्यावरती आणि याचा ब्लाऊज हाही तितकाच सुरेख आहे, पूर्ण मिरर वर्कनी भरलेला आणि हा कलरही अतिशय सुंदर दिसतो आहे. या हेवी लेहंग्यांमध्ये हाही एक पॅटर्न अवेलेबल आहे आणि गोल्डन कलर तो तर सगळ्यांनाच हवा असतो. विथ हेवी ब्लाऊज आपल्याला रेडीमेड ब्लाऊजही मिळणार आहे आणि तोही पूर्ण भरलेला.
आमच्याकडे असे असंख्य व्हरायटीज आहे. एकदा नक्कीच मूळचंद मिलच्या सिंहगड शॉपला भेट द्या. Thank you.
मूळचंदचे अजून व्हिडिओ येणार आहेत, ते बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा म्हणजे तुम्हाला सगळ्याचे नोटिफिकेशन्स येतील. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, आपले चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.